तर संध्याकाळच्या टायमाला पण बघा आमच्या घरी ऊन येतं आणि मस्त एकदम. आता मी झोपून उठले आणि आता चहा बनवते. कसं दिसते बघा उन्हात चेहरा. आणि माऊ पण आमचा इथे झोपलाय आता. <laughs> टी व्ही लावले आणि व्हिडिओज बघते टी व्हीवर, कारण दुपारनंतर काय मी जात नाही ना दुकानात, त्याच्यासाठी मग थोडा आराम करते आणि टी व्ही बघते आता थोडा. उठले आणि चेहरा वगैरे काय फेसवॉश वगैरे केला नाही, तशीच बसले टी व्ही लावून आता. चहा बनवते आणि हे पाचवाला नवीन चहापत्तीचं पॅकेट आणलं आहे. माझ्याकडे चहापत्ती पण मी आणलं, मला असं आवडतं असं वेगवेगळं ट्राय करायला. बारीक आहे एकदम. आणि हे चहाचे पात बघू शकता तुम्ही, एका रात्रीत चांगले मोड येतात, कुठलेही असू दे. आणि हे मी पॅक बंद आपलं कटर असतं ना, हे चॉपिंग आता नवीन कटर निघालेत ते हे शंभरवाले, तर त्याच्यामध्येच असे पॅकच पूर्ण ठेवले होते. बघा पूर्ण पॅक ठेवले होते आणि वरतून झाकण ठेवलं होतं. दोन तीन तास उमलत ठेवले होते मटकी आणि झाकून ठेवलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी आता सकाळ झाले तर हे बघू शकता चांगले मोड आलेत. हे बघा मोड मस्त येतात, पॅक बिक ठेवायची काही गरजच नाही लागत. बघा मस्तपैकी मोड आले. आणि आता याची मी भाजी बनवते, आहे की नाही. एका रात्रीत चांगले मोड येतात, हवा बंद डब्यात ठेवलं तरी मस्त येतात. आणि बिना पाण्याचंच ठेवलं होतं असं ओलसर करून, बस झाकण ठेवायचं आहे. ह्याचा उपयोग मी असा केला कारण मला काय ते जमतच नाही, ते सगळे ते आतले कटरचे हे असतात ना ते सगळं काढलं, मला काय जमलंच नाही ते कटिंग, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे कटिंग करायला. मग ह्याचा वापर मी असा केला आहे. नवीन माझं भांडं तयार आहे. कसलं कडधान्यांना मोड आणायचं आहे ना, बेस्ट. हे बघा जवळून पण दाखवते. दोन तास भिजत ठेवले आणि रात्रभर ठेवले झाकण ठेवून, पॅक बंद एकदम, ना त्याला छिद्र आहेत ना काय आहे. बघा अजूनही काय माझ्याकडे दाखवते तुम्हाला. एक इथे आहे. आता याचा पण वापर मी असंच करणार काहीतरी ठेवायला.
वड्याचं पीठ मळून ठेवलं आहे, भात इथे झाला आहे, आमटी पण झाली आणि त्यांना पाहिजे बटाट्याची भाजी. आणि साफसफाई वगैरे सगळी झाली माझी. वड्याचं पीठ मी अर्धा तास पहिलं भिजून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर कामं आवरत होती, लादी वगैरे पुसून घेतली, त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मग करायला घेतले. म्हणजे कशी टेस्ट पण चांगली येते जरा आणि पीठ जरा चांगलं तयार होतं. असं तर गावच्या ठिकाणी काय काय लोकं तर असं रात्रीचं पण पीठ ठेवतात. तर हे मी कसे इन्स्टंट पण बनवते, तांदळाच्या पिठाचे पण बनवते, पण हे वड्याचं पीठ आहे आपलं आणि छान फुगतात बघा वडे. आणि मस्तपैकी माझी आई तर मस्तच बनवते, वहिनी पण मस्त बनवते, सगळेच छान बनवतात आपल्या आपल्या परीने. आता जसं बोलतात ना, जेवढी जगात माणसं आहेत तेवढे कसे अंगठ्याचे ठसे असतात, फिंगरप्रिंट, ते कसे वेगवेगळे असतात, तसंच प्रत्येकाच्या हातचे जेवणाची चव कशी वेगळीच असते. कारण आता आमच्या घरात जरी चार माणसं असली आणि जरी साहित्य ते काढून दिलं आणि बोललं की तेच सेम बनवा, माप बेप सेम दिला तरी चव बघा प्रत्येकाच्या हातची वेगळीच लागते. कसं काय ते परमेश्वरालाच माहिती. पण बघा किती क हे आहे ना, वेगळंच एक एक आहे, वेगळी चव लागते अशी. आणि आपण कसलं आपणच बनवायचं रोज आणि आपल्या हातचं आपणच खायचं. जेव्हा आपण कुठे माहेरी वगैरे जाऊ तेव्हा आपल्याला भेटतं दुसऱ्याच्या हातचं खायला, नाहीतर काय आपल्या हातचं आपण खायचं. जेव्हा सहल जायची ना, वनभोजन जायचं, तेव्हा आम्ही वडे, वाटाण्याची भाजी आणि वाटलेला मसाला असतो ना गावाला कोकणातला कांदा खोबऱ्याचा, तो घेऊन जायचो आणि सोबतीला थोडे पैसे असे न्यायचो. मजा यायची रानामध्ये खायला असं वनभोजनला, छान वाटायचं तेव्हा. आणि इकडे कसं मी तेव्हाच बोलले ना तुम्हाला, गावचं जीवन वेगळं आणि इकडचं ते जीवन कसं वेगळं. इकडे बघा म्हणजे धक्काधक्कीचं जीवन इकडे ते, म्हणजे सकाळी माणूस एकदा सुरुवात झाली माणसाची धावपळीला की रात्री दोन अडीच वाजेपर्यंत बघा, जोपर्यंत ट्रेन चालू आहे तोपर्यंत माणसाचं असं म्हणायला गेलं तर चोवीस घंटा पण कसं माणसाचं येणं जाणं असं चालूच असतं. पण आपलं सांगते मी तुम्हाला. बस आता वडे बघा सगळे झाले आणि आता जेवणाचं ताट बनवते मी.